सन दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेत अतिरिक्त अल्पसंख्याक ठरलेल्या शाळांमधील पंचवीस, बिगर अल्पसंख्याक शाळांमधील बारा अशा सदोतीस शिक्षकांचे लवकरच समायोजन करण्यात येणार आहे. या संदर्भात माध्यमिक शिक्षण विभागाकडून गतीने कार्यवाही करण्यात येत आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेली यांनी प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेत बिगर अल्पसंख्याक शाळेतील पंचावन्न शिक्षक अतिरिक्त ठरले होते. त्यापैकी त्रेचाळीस शिक्षकांचे समायोजन करण्यात आले, तर बारा शिक्षकांचे समायोजन बाकी आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेत अल्पसंख्याक शाळेतील पंचवीस शिक्षक अतिरिक्त ठरले होते. त्यापैकी एकाही शिक्षकाचे समायोजन अद्यापपर्यंत करण्यात आले नाही. अल्पसंख्याक शाळेतील अतिरिक्त ठरलेल्या पंचवीस शिक्षकांचे इतर शाळेत जागा रिक्त असलेल्या जागी करण्यात येणार आहेत. दरम्यान, सोलापूर महानगरपालिकेने शहरातील विविध शाळांसाठी अकरा शिक्षकांची मागणी केली आहे. त्यापैकी बहुतांश उर्दू माध्यमाच्या शाळा आहेत. गणित, विज्ञान, समाजशास्त्र हे विषय उर्दू माध्यमांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांची मागणी अधिक आहे. तसेच इतर शाळांमध्ये इंग्रजी, विज्ञान विषयाच्या शिक्षकांची मागणी असल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे.